पैसे व दारू वाटणाऱ्यांना मतदान करू नका. Sushil Kumar Pawara. Note not vote, पैसे वाटणाऱ्यांना मत नाही. अभियान बिरसा फायटर्स राबवणार. बिरसा फायटर्सचे ध्येय क्रमांक पाच. शहादा. पैसे व दारू वाटून मत मागणे ही गोष्ट नवीन नाही. ग्रामपंचायत निवडणूकपासून लोकसभा निवडणुकीपर्यंत या सर्व निवडणुकींमध्ये पैशाशिवाय त्या जिंकताच येत नाहीत असा लोकांमध्ये गैरसमज आहे. ग्रामपंचायत निवडणुकीत आम्ही उमेदवारांनी एवढे पैसे खर्च केले, विधानसभा निवडणुकीत आम्ही एवढे पैसे वाटले, अशी सर्रास चर्चा करताना काही निवडून आलेले व पराभूत झालेले उमेदवार खुलेआम करताना दिसतात. पैसे व दारू वाटून मतं मागणे हा एक प्रकारचा गुन्हा आहे. निवडणूक जवळ आली की कुणी मोफत साड्या वाटतो, कपडे वाटतो, गॅस वाटतो, शेळ्या मेंढ्या बैल वाटतो. मतदारांना लुबाडण्याचं हे राजकीय तंत्र आहे. मतदारांना आमिष दाखवून निवडून येण्याची मानसिकता आजही काही उमेदवारांमध्ये आहे. पैसे वाटून मत मागणे ही पद्धत आम्ही नोट not vote, पैसे वाटणाऱ्यांना मत नाही हे अभियान राबवून बंद करणार आहोत. मतदार हा राजा आहे. मतदान करणे हे देशसेवा आहे. मतदान करणे हा आपला महत्त्वाचा हक्क व अधिकार आहे. नुसत्या भेटीगाठी, आश्वासने आणि आर्थिक आमिष देणाऱ्यांना तुम्ही मत देणार का, असा प्रश्न तुम्ही प्रत्येकाने स्वतःला विचारायला पाहिजे. कुणाला मतदान करायचे हे ठरवण्याचा अधिकार प्रत्येकालाच आहे. आजही अनेक लोक आहेत ज्यांना मतदानाचे महत्त्व कळत नाही. देशात अशा काही लोकांमुळे चुकीचे लोकप्रतिनिधी निवडले जातात. देशाचा विकास योग्य पद्धतीनं त्यामुळे होत नाही. मतदारांनी येणाऱ्या निवडणुकीत आपला मतदानाचा हक्क बजावून सार्वभौम व शक्तिशाली राष्ट्र राबवण्यास सहकार्य करावे, अशी प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी दिली आहे.